संत ज्ञानेश्वर माऊलींची कर्मभूमी तसेच ग्रंथराज ज्ञानेश्वरी व अमृतानुभव ग्रंथाचं रचनास्थान असलेल्या तीर्थक्षेत्र नेवासा येथे कामिका वद्य एकादशीच्या निमित्तानं मोठी यात्रा भरली होती. यावेळी संत ज्ञानेश्वर माऊलींचे मूर्तिमंत रूप असलेल्या पैसखांबाचं दिवसभरात लाखो भाविकांनी दर्शन घेतलं. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकारामच्या जयघोषानं नेवासे नगरी दुमदुमली होती. यावेळी शेकडो दिंड्यांनी माऊलींचा गजर करत हजेरी लावली होती. कामिका एकादशीच्या निमित्तानं बुधवारी दिनांक एकतीस जुलै रोजी पहाटे चारच्या सुमारास संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पैस खांबास वेदमंत्रांचा जयघोष करत संत ज्ञानेश्वर महाराज मंदिराचे प्रमुख हरिभक्तपरायण गुरुवर्य वेदांताचार्य हरिभक्तपरायण देविदास महाराज म्हस्के यांच्या प्रमुख उपस्थितीत नेवासा तालुक्याचे युवा नेते उदयनदादा गडाख व सौ निवेदिता गडाख यांच्या हस्ते अभिषेक घालण्यात आला. यावेळी झालेल्या धार्मिक कार्यक्रमाचं पौरोहित्य वरखेड येथील प्रशांत देवा भालेराव यांनी केलं. संत ज्ञानेश्वर माऊलींच्या यात्रेनिमित्त श्री क्षेत्र देवगड संस्थानचे प्रमुख महंत गुरुवर्य श्री भास्कर गिरीजी महाराज, उत्तराधिकारी स्वामी श्री प्रकाशानंद गिरीजी महाराज, सद्गुरू नारायण गिरीजी महाराज आश्रमाचे प्रमुख महंत श्री उद्धवजी महाराज मंडलिक, नेवासा तालुक्याचे आमदार शंकरराव गडाख, माजी आमदार संभाजीराव फाटके, माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष विठ्ठलराव लंघे, हरिभक्त परायण भगवान महाराज जंगले शास्त्री, रामायणाचार्य नंदकिशोर महाराज खरात, टीव्ही स्टार ज्ञानेश्वर महाराज तांबे यांनी यावेळी भेट देऊन माऊलींच्या पैस खांबाचं दर्शन घेतलंय. आलेल्या सर्व मान्यवर व भाविकांचे संस्थांच्या विश्वस्त मंडळींसह स्वयंसेवकांनी स्वागत केलंय. कामिका एकादशीच्या निमित्तानं संत ज्ञानेश्वर महाराज मंदिर प्रांगणाच्या बाहेर दर्शनबारी रांगेसह मुखदर्शनाची व्यवस्था करण्यात आली होती. एक किलोमीटर अंतरापर्यंत दर्शनबारी रांग लागली होती. तर मंदिर प्रांगणात आमदार शंकरराव गडाख मित्रमंडळ, पंचगंगा सीड्स कंपनी, तर मंदिर रस्त्यावर उद्योजक रविराज तलवार यांच्या वतीनं आलेल्या भाविकांसाठी मोफत साबुदाणा खिचडी प्रसादाचं वाटप करण्यात आलं. संत ज्ञानेश्वर महाराज मंदिर प्रांगणात सौ सुनीताताई गडाख यांच्या मार्गदर्शनाखाली आलेल्या प्रत्येक महिलेला कृष्ण तुळशी रोपांचे मोफत वाटप करण्यात आले. माऊली मित्र मंडळाच्या वतीनं उकडलेले शेंगदाणे, नेवासा बुद्रुक येथील युवकांच्या वतीने चहाचे, तर नेवासा बुद्रुक येथील शिवांश इंडस्ट्रीजच्या वतीनं उद्योजक अजय डवले यांच्या अधिपत्याखाली एक्कावन्न हजार पाणी बॉटलचे, तर स्वर्गीय लोकनेते मारुतराव घुले पाटील पतसंस्थेच्या वतीने केळीचे, तर सुवर्णकार समाज बांधवांच्या वतीने संत नरहरी महाराज मंदिर प्रांगणात पौष्टिक दुधाचं वाटप करण्यात आलं. श्रीरामपूर रोडवरील माऊली भक्त विशाल पवार यांच्या वतीने साबुदाणा चिवड्याचं वाटप करण्यात आलं. नेवासा शहरात येणाऱ्या माऊली भक्तांच्या सेवेसाठी प्रशासनाच्या वतीने तहसीलदार डॉक्टर संजय बिरादार, तर पोलीस दलाच्या वतीने पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली चौका चौकात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.